श्रावण महिना फक्त नाव घेतलं तरी मनात भक्तीची आणि आनंदाची गोड लहर पसरते. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी आणि आपल्या बाप्पाच्या आगमनाची चाहूल, संपूर्ण वातावरणात भक्ती, आनंद आणि समाधानाची गोड चव पसरते. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. या काळात सत्यनारायणाची पूजा विशेष फलदायी ठरते. घरात सुख समृद्धी, पापक्षालन, मनशांती आणि इच्छापूर्ती होते असं मानलं जातं. नमस्कार, मी समृद्धी. आम्ही या शुभ महिन्यात अशीच एक घरगुती सत्यनारायणाची पूजा घालायचं ठरवलं. गुरुजींच्या मंत्रोच्चार सुरू करताच संपूर्ण घरात भक्तिभावाचं वातावरण, दिव्यांचा उजेड आणि फुलांचा सुगंध पसरला.
हातामध्ये अक्षता घेऊन गणपतीचं स्मरण करायचं. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरवून बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी, घोर हा नको फार कष्टलो, घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी देवा व्यर्थ गुंतलो, निजहितास मी देवा व्यर्थ गुंतलो, वारी शीघ्रही संसार यातना, वारी शीघ्रही संसार यातना, हे दयानिधे देवा श्री गजानना, हे दयानिधे देवा श्री गजानना, काय काय रे मागणे मागू, काय काय रे मागणे मागू, मी असे तुझा देवा बाळले करू, मी असे तुझा देवा बाळले करू, चित्त सर्वथा स्वस्थ राहिना, चित्त सर्वथा स्वस्थ राहिना, हे दयानिधे देवा श्री गजानना, हे दयानिधे देवा श्री गजानना, गणपती तुझे नाव चांगले, गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु देवा चित्त रंगले, आवडे बहु देवा चित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे देवा श्री गजानना, हे दयानिधे देवा श्री गजानना, मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझाल पोटी, मंगलमूर्ती मोर्या सिद्धिविनायक महाराज की जय, गजानन महाराज की जय. गणपतीवर अक्षतावा प्रार्थनापूर्वक मंत्राक्षतानंच समर्पयामि.
आता तो खोबऱ्याचा नाश करणाऱ्या श्री सत्यनारायण प्रभूंचे व्रत कर असे म्हणून भगवंताने त्याला सत्यनारायण पूजेचे सर्व विधान सांगितले. त्याप्रमाणे हा ब्राह्मण दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेस गेला. या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. त्याने पूजेचे सर्व सामान आणून सत्यनारायण भगवंताचे पूजन केले व तीर्थप्रसाद घेतला. त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पूर्ण सुखी झाला. पुढे तो प्रत्येक महिन्याला श्री सत्यनारायण भगवंताची पूजा करू लागला. एकदा तो पूजा करत असताना एक मोळविक्या तहान लागले म्हणून तिथे आला. तिथे सत्यनारायण सत्यनारायण भगवंताची पूजा कथा चाललेली पाहून तो तिथेच थांबला. नंतर तीर्थप्रसाद घेऊन त्याने या व्रताची माहिती घेतली आणि आपल्या कामाला तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून तो नगरात गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले. तेव्हा त्याने सर्व सामान आणून उत्तम प्रकारे इष्ट बांधवांसह श्री सत्यनारायण भगवंताची पूजा केली. या व्रताच्या प्रभावाने तो पृथ्वीवर पूर्ण सुख पावून शेवटी मोक्ष पदाला गेला. हरे नमः हरे नमः हरे नमः. तिथे श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण कथेचा द्वितीय अध्याय समाप्त झालेला आहे. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता, प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. हे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय, मंगलमूर्ती
मोरया.
सदा सर्वदा निरोग तुझा घडावा,
देव माझा
उपेक्षू नको गुणवंता रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी करारी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीर शंभो मज कोण तारी. नमः पार्वती पतये हर हर महादेव.
आरती पूर्ण झाल्यावर मामीने आईची ओटी भरून पूजा पूर्णत्वास नेली. त्यानंतर आईने तिच्या मैत्रिणींना Haldi Kumkum दिला आणि आमची ही साधी पण मनापासून केलेली Shravani Pooja संपन्न झाली. पण श्रावण आहे आणि पूजा झाली तरी जागरण नसेल तर काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं ना? म्हणून आम्हीही थोडे छोटे मोठे खेळ खेळलो, थोडं नाचलो, थोडी मजा मस्करी केली आणि हा दिवस आनंद, भक्ती आणि एकत्रतेचा उत्सव बनला.
जमीन टाळी समोर. मैत्रिणीला टाळी द्या. जमीन टाळी जमीन टाळी.
अशी दाखुली चंद्रायलू खेळून गाली, अशी दाखुली चंद्र येलू खेळून गाली, अशी दाखुली चंद्रायलू खेळून गाली, अशी दाखुली चंद्रायलू खेळून गाली. मी बोलू रे तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
बागेत भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेत भोवती फुलली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. काय लाल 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 पोरी गुलाबी गाल गो, लाल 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 पोरी गुलाबी गाल, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग, गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल ग. वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईच्या पोऱ्या शोभेला बऱ्या, वसईचे बंदरा तुझा.
अशा आपल्या संस्कृती, परंपरा आणि घरगुती आनंदाच्या कथा आवडत असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशा आणखी सुंदर क्षणांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा लवकरच.